Shree swami samarth. आज आपण बघणार आहेत कालभैरव जयंती दोन हजार चोवीस, बावीस की तेवीस नोव्हेंबर. कालभैरव जयंती नेमकी कधी, तिथी, पूजा विधी आणि शुभ मुहूर्त. सनातन धर्मानुसार कालभैरवची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. हिंदू पंचांगानुसार प्रत्येक वर्षी मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला कालभैरव जयंती साजरी केली जाते. कालभैरव जयंतीला कालाष्टमीच्या नावाने देखील ओळखलं जातं. या दिवशी भगवान शंकराचा रौद्र रूपाची म्हणजेच कालभैरवाची पूजा केली जाते. मान्यतेनुसार या दिवशी कालभै कालभैरवांचं अवतरण झालं होतं. धार्मिक मान्यतेनुसार जे लोक भगवान कालभैरवाची पूजा करतात त्यांच्या घरात सुख सुख शांती आणि समृद्धी येते, तसेच वाईट शक्तींपासून मुक्ती मिळते. त्यामुळे यंदाची कालभैरव जयंती नेमकी कधी असणार आहे, तसेच या जयंतीचा शुभ मुहूर्त आणि पूजाविधी काय असणार आहे ते जाणून घेऊया. कालभैरव जयंती कधी आहे? वैदिकी पंचांगानुसार यंदाची अष्टमी अष्टमी तिथीची सुरुवात बावीस नोव्हेंबर रोजी संध्याकाळी सहा वाजून सात मिनिटांनी होणार आहे. तर या याचं सम समापन तेवीस नोव्हेंबर रोजी शनिवारी सकाळी सात वाजून छप्पन मिनिटांनी होणार आहे. अशातच दोन हजार चोवीस सालची कालभैरव जयंती चो बावीस नोव्हेंबर दिवशी शुक्रवारी साजरी करण्यात येणार आहे. कालभैरव जयंतीचे पूजाविधीचे शुभ वेळ बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा वाजून पन्नास मिनिटांपासून ते सकाळी दहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत कालभैरवाची पूजा करण्याचा शुभ वेळ आहे. जर तुम्ही या दरम्यान पूजा करत असाल तर याचा तुम्हाला विशेष लाभ मिळतो. मान्यतेनुसार या दरम्यान पूजा केल्याने घरात सुख, शांती आणि समृद्धी राहते. बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसचा शुभ मुहूर्त सूर्योदय सकाळी सहा वाजून त्रेपन्न तर चंद्रोदय रात्री अकरा वाजून एकेचाळीस. राहुकाळ सकाळी दहा वाजून अठ्ठेचाळीस पासून दुपारी बारा वाजून सात वाजे मिनिटापर्यंत असेल. ब्रह्ममुहूर्त प्रातःकाळ पाच वाजून अठरा मिनिटापासून ते सकाळी सहा वाजून सहा मिनिटापर्यंत असणार आहे. कालभैरवाची पूजाविधी. कालभैरव जयंती दिवशी पूजा करण्यासाठी से सकाळी लवकर उठून म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावर स्नान करणे, त्याचबरोबर पांढरे कपडे परिधान करावेत आणि उपवास करावा. सर्वात आधी भगवान शंकराची आणि कालभैरवाची पूजा करा. कालभैरवाला काळे तीळ, उडदाची डाळ आणि मोहरीचं तेल अर्पण करा. त्यानंतर मोहरीचा दिवा लावावा. पूजेच्या शेवटी कालभैरवाची आरती करा आरती करा. पूजेच्या नंतर व्रत पूर्ण झाल्यानंतर श्वानाला तीन ते पाच गोड पोळ पोळ्या खाऊ घाला. मान्यतेनुसार असं केल्याने पूजेचे फळ लवकर मिळते आणि घरात सकारात्मकता ऊर्जा निर्माण होते. असे आहे कालभैरव जयंती दोन हजार चोवीसचे पूजाविधी, मुहूर्त व उपाय. Shree swami samarth.